भाजप नगरसेवक शनिवारी पुणे विभागीय आयुक्तांकडे जाणार, नगरसेवक व गटनेत्यांच्या नोंदीतील विलंबाबाबत निवेदन देणार. महापालिका निवडणुकीनंतर नगरसेवक व गटनेत्यांची अधिकृत नोंद अद्याप न करण्यात आल्यानं सोलापूर महापालिकेतील सत्तास्थापनेची प्रक्रिया रखडली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे सर्व नगरसेवक शनिवार दिनांक 29 जानेवारी रोजी पुणे विभागीय आयुक्तांची भेट घेऊन सदर प्रकरणी निवेदन देणार आहेत. यापूर्वी नगरसेवक व गटनेत्यांची नोंद ही पुणे विभागीय आयुक्त कार्यालयामार्फतच केली जात होती. मात्र यावेळी राज्य निवडणूक आयोगाकडून आवश्यक निर्देश असूनही नोंदणी प्रक्रिया रखडली असल्यानं भाजप नगरसेवकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महापालिकेत भाजपला स्पष्ट बहुमत मिळूनही केवळ प्रशासकीय विलंबामुळे सत्ता स्थापन होऊ शकलेली नाही, असा आरोप नगरसेवकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर जाहीर केलेल्या 3 दिवसांच्या दुखवट्यामुळं ही प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. मात्र आता दुखवटा संपूनही नोंदणी न झाल्यानं भाजप नगरसेवकांनी थेट पुणे विभागीय आयुक्तांकडे दाद मागण्याचा निर्णय घेतला आहे. नगरसेवक व गटनेत्यांची तातडीनं नोंद करून महापालिकेत लोकशाही प्रक्रिया सुरू करावी, अशी मागणी भाजप नगरसेवकांकडून करण्यात येणार असून अन्यथा पुढील आंदोलनात्मक भूमिका घेण्याचाही इशारा देण्यात आला आहे.